कल्याण मंत्री यांच्या मार्गदर्शनात आरक्षण बचाव महारॅलीचे भव्य आयोजन करण्यात आलेले आहे.
फुले शाहू आंबेडकर विचार मंच सामाजिक संघटनेचे अध्यक्ष तथा आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय वंदेजी मोहोड साहेब ते आपले मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
या आरक्षण बचाव महारॅलीचा प्रारंभ मंगळवार दिनांक 24 सप्टेंबर 2024 पुणे करार दिनानिमित्त सकाळी 9:30 वाजता संविधान चौक नागपूर इथनं होत असून या महारॅलीचा समारोप गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर 2024 ला आझाद मैदान मुंबई इथे होत आहे.
फुले शाहू आंबेडकर तसेच शिवाजी महाराज, शिक्षण महर्षी पंजाबराव देशमुख, कर्मयोगी गाडगे बाबा या संपूर्ण महाराष्ट्रातील पुरोगामी विचाराच्या महात्म्यांना सर्वप्रथम मी अभिवादन करतो.
या महारॅलीचा मुख्य उद्देश एकाकी पद अर्थात आयसोलेटेड पोस्ट या व्याख्येचा चुकीचा अर्थ लावून मागासवर्गीयांना पदोन्नतीपासून वंचित ठेवण्यात येते.
आणि आजच्या फुले शाहू आंबेडकर विचार मंच महासचिव माननीय गंगाधरजी सरदार, प्रवक्ता जितूभाई खार आणि नव्यानंच जिल्हाध्यक्षपदी निवड झालेले युवा नेतृत्व Nitin भाऊ Khobragade यांची जिल्हाध्यक्षपदी निवड झाली.
करिता एकाकी पदाबाबत योग्य निर्णय घेऊन मागासवर्गीयांना न्याय देण्यासाठी सुधारित आदेश निर्गमित करावे. सर्व खासगी संस्थांमध्ये OBC, SC, ST, VJNT, SBC यांना आरक्षण लागू करणे, परराज्यात शिक्षण घेणाऱ्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांना फ्री लागू करणे, महाज्योती संचालक नागपूर यांनी वसंतराव नाईक संशोधन आणि प्रशिक्षण केंद्र सुरू करण्यासाठी शासनाला सादर केलेला प्रस्ताव मंजूर करून वानार्थीची स्थापना करावी.
आणि नवीनच राजीवभाई हे 2019 मध्ये विधानसभा आमदारकीची निवडणूक लढले. तिवसा विधानसभा मतदारसंघामध्ये RPI socialist मार्फत आमदारकीची निवडणूक लढले आणि त्या पक्षाला झिडकारून फुले शाहू आंबेडकर विचार मंचला प्रेरित होऊन आज आमच्या पक्षामध्ये त्यांनी प्रवेश घेतला.
अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना महागाईच्या प्रमाणात शिष्यवृत्ती मंजूर करावी आणि प्रलंबित शिष्यवृत्ती तात्काळ देण्यात यावी. SC STच्या कल्याणासाठी विकासासाठी बजेटमध्ये त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणात तरतूद करावी.
15 दिवस अगोदर नव्याने सरदार साहेब खान साहेब यांच्या प्रेरणेमुळे मी अध्यक्षपदाची धुरा फुले शाहू आंबेडकर चळवळ विचार मंच सामाजिक संघटना आम्ही स्थापन केली.
समाज कल्याण विभागाला प्राप्त निधीचा गैरवापर होणार नाही यासाठी कायदा करावा. कास्ट्राईब संघटनेला मंत्रालयात स्वतंत्र कार्यालय मंजूर करावे. महाराष्ट्रातील सरळ सेवा भरतीतून मागासवर्गीयांचा अनुशेष तात्काळ भरावा आणि 4.5 लाख रिक्त पदे तातडीने भरण्यासाठी विशेष भरती मोहीम राबवावी.
आजचे हे दुसरी मिटिंग, यामध्ये अध्यक्ष आम्हाला चांगले लाभले आणि राजीवभाई सुद्धा अनुभवी लोक आहे.
मागासवर्गीय संघटनेसोबत कास्ट्राईब सोबत माननीय मुख्यमंत्री यांनी वर्षातून एकदा आणि माननीय मुख्य सचिव यांना वर्षातून दोनदा मागासवर्गीयांचे सेवाविषयक प्रश्न सोडवण्यासाठी बैठक आयोजित करावी.
तर आजच्या मिटिंगला सांगायचे जर झाले तर फुले शाहू आंबेडकर हे जे पुरोगामी महाराष्ट्रातील महात्मे जे आहे,
छोटा बिंदू नामावली 24 फेब्रुवारी 2024 चा शासन निर्णय रद्द करून नवीन शासन निर्णय 29 मे 2017च्या प्रमाणे शासन निर्णय काढावा आणि 12,500 अधिसंख्येची रिक्त पदे तातडीने भरावी.
महात्मा फुलेंनी अस्पृश्यांना या गुलामगिरीतून मुक्त केले. गुलामगिरी त्यांनी ग्रंथ लिहिला होता. सत्यशोधक समाजाची स्थापना केली. या अस्पृश्यांनी अंधश्रद्धेला बळी पडू नये आणि रूढी परंपरा जे मूर्तीपूजा त्यातून काही मिळले नाही आहे आणि एवढे त्यांना त्यांच्या देव पूजनी आपल्याला ते समानता समान म्हणजे समान मानत नाही.
2 वर्षापासून हजारो विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती प्राप्त झाली नाही ती तात्काळ देण्यात यावी. शाळा बंद धोरण बंद करण्यात यावे आणि महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना गणवेशाची पूर्तता करण्यामध्ये झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करण्यात यावी.
आणि बाबासाहेबांच्या अगोदर ज्या फुलेंनी या अस्पृश्य समाजाला न्याय दिला, त्यातल्या त्या शिक्षणाचे महत्व जे सांगितलंय, शिक्षणातून तुमचा मार्ग विकासाचा मार्ग हवा.
तेव्हा सर्व OBC, SC, ST विमुक्त भटके बांधवांना नम्र विनंती आहे की या आरक्षण बचाव महारॅलीत मोठ्या संख्येने आपण कार, मोटरसायकल सह सहभागी व्हावे अशी विनंती.
शिक्षितांना मिळतो.
माननीय प्राध्यापक राष्ट्रीय माननीय प्राध्यापक राहुल मून,
ते सर्वप्रथम एक क्रांती महात्मा फुल्यांनी केली. त्याच्यानंतर शाहू महाराजांनी जे आरक्षण दिलं, आरक्षण यासाठी दिला नाही, अस्पृश्याला
माननीय प्राध्यापक ऑल इंडिया
समानतामध्ये आले पाहिजे, समान दर्जा मिळाला पाहिजे.
राष्ट्रीय चर्मकार
सांगायचे तात्पर्य हे की बाबासाहेबांनंतर दोन्हीच्या या पुरोगामी महात्म्यांनी जे कार्य केलं अस्पृश्यासाठी, त्यांचाच विचार खऱ्या अर्थाने बाबासाहेबांनी हा तिसऱ्या पिढीत रुजवला.
सुधार समिती मागासवर्गीय विद्यार्थी आरक्षण में क्रीमी
आणि हे दोन्ही महात्मे गेल्यानंतर फुले फुले आणि शाहूचे विचार खऱ्या अर्थानं बाबासाहेबांनी पेरले आणि आपल्या जीवनाच्या अखेरच्या क्षणात श्वासापर्यंत बाबासाहेबांनी अस्पृश्य, दीनदलित, शोषित, पीडित या लोकांसाठी काम केलं.
खत्म करो.
आता प्रश्न हा आहे की बाबासाहेब गेल्यानंतर बाबासाहेबांचे विचार कोण पेरत आहे, हा तुमच्या आमच्यासाठी खरा प्रश्न आहे.
खत्म करो. हम हम
म्हणून म्हणून फुले शाहू आंबेडकर विचार मंच हे जे आम्ही स्थापना केली, हे खऱ्या अर्थानं.
आगे.